ना भेट ना नजरानजर, चर्चा मात्र गावभर. ठाकरेंकडून शिंदे दुर्लक्षितच, फडणवीसांचा मात्र ठाकरेंना नमस्कार. राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे. अर्थसंकल्प मांडल्यावर विधिमंडळाचं कामकाज तहकूब झालं. त्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री eknath shinde, अजित पवार सभागृहातून निघाले. त्याचवेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते uddhav thackeray सभागृहातून निघाले. या सर्व नेत्यांची भेट विधिमंडळ गॅलरीत झाली. या भेटीत नमस्कार चमत्कारही झाले. एकमेकांवर मिश्किल टोलेबाजी झाली. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी उद्धव ठाकरेंना नमस्कार केला, मात्र एकनाथ शिंदेंना उद्धव ठाकरेंनी पूर्णपणे दुर्लक्षित केलं. दरम्यान उद्धव ठाकरेंनी फडणवीसांना मर्सिडीजचे भाव वाढवले नाहीत असा खोचक सवाल विचारला.
अ, सर, आता तुमची अ, म- मुख्यमंत्र्यांबरोबर लॉबीमध्ये भेट झाली. नेमकं कुठल्या मुद्द्यावर चर्चा झाली?
काही लॉबिंग झालं नाही. काही लॉबिंग झालं नाही.
कुठल्या मुद्द्यावर चर्चा झाली?
विशेष म्हणजे फडणवीसांच्या मागे उपमुख्यमंत्री eknath shinde देखील उपस्थित होते. मात्र ठाकरे आणि शिंदेंनी एकमेकांशी नजरानजरही केली नाही.
पहिली गोष्ट तर eknath shinde तिकडून गेले, आम्ही बघितलंच नाही. मी स्वतः साहेबांसोबत होतो. सगळ्यात आधी अजितदादा भेटले, बजेटवर एक दोन पाच सेकंद साहेब बोलले, नंतर देवेंद्रजी आले, त्यांच्याशी नमस्कार वगैरे सगळं झालं. बजेटविषयी एक एक पाच दहा सेकंदाचं एक ठाकरे स्टाईल जी असते ती रिॲक्शन त्यांनी दिली होती दोघांनाही वेगवेगळ्या पद्धतीनं.
बंडानंतर शिंदे आणि ठाकरे पहिल्यांदाच समोरासमोर आले. यावर उद्धव ठाकरेंनी नंतर मिश्किल प्रतिक्रिया दिली. उद्धव ठाकरे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार समोरासमोर आले आणि एकमेकांना त्यांनीही नमस्कार केला. यावेळी ठाकरेंनी दादांना हा तुमचा अर्थसंकल्प नाही असा टोला लगावला. त्यावर अजित पवार जोरदार हसले आणि पुढे निघाले. त्यामुळे अर्थसंकल्पातील घोषणांपेक्षा याच भेटीगाठींची खमंग चर्चा राजकीय वर्तुळात रंगली. Bureau report, Saam T V.